नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन टेक्निकल व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्याला फोटोंपासून पी डी एफ कशी बनवायची, बऱ्याचदा आपले फोटो डार्क मोडमध्ये असतात आणि ते चांगल्या प्रकारे फिल्टर वापरून आणि त्याची पी डी एफ बनवता येते. अशा प्रकारचं ॲप्लिकेशन आहे जे आपण दैनंदिन जीवन जगत असताना आणि विद्यार्थ्यांना अशा अशा ॲप्लिकेशनचा विद्यार्थ्यांना खूप मोठ्या प्रमाणात उपयोग होतो आणि तो शंभर टक्के होईलच, याच्यात काहीच शंका नाही, याची मला खात्री आहे. तर मित्रांनो, हे जे ॲप्लिकेशन आहे या ॲप्लिकेशनची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. हे ॲप्लिकेशन आपण प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून ठेवा आणि त्याची रेटिंग पण खूप चांगली आहे. आणि हे ॲप्लिकेशन तुम्ही प्ले स्टोअरवरून डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला हे जे ॲप्लिकेशन आहे त्याचं नाव आहे image to P D F. त्याची त्याचं जे इंटरफेस आहे तो अशा प्रकारे येतो आहे, अशा प्रकारे image to P D F converter आणि त्यानंतर तुमच्यापुढे अशा प्रकारे त्याचा इंटरफेस येतो. तर इथं तुम्ही image to P D F करू शकता, स्कॅन करू शकता, image to P D F करू शकता, कॉम्प्रेस करू शकता. म्हणजे एखादी पी डी एफ फाईल असेल ती देखील आपल्याला कॉम्प्रेस करता येते. म्हणजे तिची जी काही क्वालिटी आहे, क्वालिटी कमी न करता फक्त त्या पी डी एफची साईज देखील कमी करता येते, हे देखील ऑप्शन या ठिकाणी आहेत. त्यानंतर एखादी पी डी एफ असेल तर त्याचा आपल्याला फोटोमध्ये रूपांतर देखील करता येतं. त्यानंतर दोन पी डी एफ एकत्र करता येतात. त्यानंतर आपल्याकडे जर समजा एखादी डॉक्युमेंट फाईल असेल तर त्याची पी डी एफ देखील कन्वर्ट करता येते. असे अनेक प्रकारचे ऑप्शन या ॲप्लिकेशनमध्ये उपलब्ध आहेत. तर चला सुरू करूयात आजचा व्हिडिओ. सर्वप्रथम प्लसच्या आयकॉनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि ज्या प्रकारच्या किंवा जे पी डी एफ आपल्याला ज्याची करायची आहे ते फोटो काय करायचे सर्वप्रथम आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचे आहेत. मी इथं इथं मॅन्युअली तुम्हाला एक एक्झाम्पलसाठी सिलेक्ट करून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर हे जे फोटो आहेत, आता इथं बघा तुम्ही फोटोमध्ये पाहू शकता हा फोटो कसा आहे. आणि त्यानंतर खाली फिल्टरचे ऑप्शन आहेत बघा, ओरिजिनल, डॉक्स. आता डॉक्सवरती जर क्लिक केलं तर या ठिकाणी जो काही डार्क मोड होता तो पूर्णपणे निघून गेलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता अगदी हे जे काही पेज आहे याचा फोटो जो आहे तो अगदी सुंदर दिसतोय आणि त्यानंतर त्याचा डार्क मोड पूर्णपणे निघून गेलेला आहे. त्यानंतर लेफ्ट राईट आपल्याला ते फिरवता सुद्धा येतात इमेज. आणि त्यानंतर ॲडजस्टमेंट करण्याचे ऑप्शन देखील या ठिकाणी आहेत. खाली ॲडजस्टमेंटवरती गेला तर तुम्ही कॉन्ट्रास्ट ॲडजस्ट करू शकता, ब्राईटनेस करू शकता, असे ऑप्शन या ठिकाणी आहेत. मी आता इथं याचा वापर करत नाही. इथं अनेक फिल्टर आहेत, त्यात जो आपल्याला योग्य वाटेल त्याच्यावरती आपण क्लिक करून आपण काय करू शकतो, त्याचं सिलेक्शन करू शकतो. त्यानंतर डनचा ऑप्शन आहे, डनवरती क्लिक करा आणि त्यानंतर अशा प्रकारे फोटोला फिल्टर अप्लाय होईल. त्यानंतर वरतीच कोपऱ्यामध्ये ऑप्शन आहे जिथून आपल्याला हे क्रॉप देखील आपण करू शकतो. एखादी जो भाग आवश्यक नाही तो आपण कट करू शकतो. आणि त्यानंतर पुन्हा इथं नेक्स्टवरती क्लिक केलं की त्यानंतर तो भाग निघून जातो. आता इथं अशा प्रकारे सर्वप्रथम आपल्याला काय करायचे, हे जे फोटो आहेत त्याच्यामध्ये फिल्टर अप्लाय करून घ्यायचेत. आणि त्यानंतर जर समजा तुम्हाला एखादा एखादा शब्द असेल तो हायलाईट करायचा असेल त्या इमेजमधला तर इथं डुडलचा ऑप्शन आहे, याच्यावरती जाऊन तुम्हाला पाहिजे त्या कलरमध्ये त्या एखादा शब्द असेल त्याला अंडरलाईन करायला किंवा हायलाईट करायला आपल्याला यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे रंग देखील आहेत, त्याचा वापर तुम्ही करू शकता. तर शेजारीच फिल्टरचा ऑप्शन आहे, त्याच्यातून तुम्हाला जे फिल्टर हवे आहेत ते तुम्ही अप्लाय करू शकता. आता इथं ओरिजिनल जर बघितलं तर अशा प्रकारे हे असं झालेलं आहे. त्यानंतर टेक्स्टचा ऑप्शन आहे. टेक्स्टमध्ये तुम्हाला एखाद्या इमेजवर जर तुम्हाला स्वतःचं तुमचं नाव टाकायचं असेल किंवा तुम्हाला मॅन्युअली जो शब्द तिथं हवा असेल तो तुम्ही तिथे काढू शकता किंवा या ठिकाणी मराठी आणि इंग्रजी अशा दोन्ही भाषेमध्ये इथं नाव टाकलेलं आहे माझं. आणि टाकल्याच्या नंतर तुम्हाला मॅन्युअली इथे नाव टाकल्याच्या नंतर इथे वरती कोपऱ्यामध्ये डनचा ऑप्शन आहे, त्याच्यावर क्लिक केलं की याची साईज किंवा तुम्हाला पाहिजे त्या साईजमध्ये हव्या त्या दिशेने तुम्ही त्याची रोटेट वगैरे करू शकता. तर इथं मी तुम्हाला करून दाखवले बघा, बघा. तर आता इथं अशा पद्धती झाल्याच्या नंतर इथं डन करू शकता. एखाद्या ठिकाणी जर एखादा शब्द चुकलेला असेल तिथं व्हाईट देखील आपल्याला करता येतं. अशा प्रकारचा ऑप्शन या ठिकाणी या पी डी एफ कन्व्हर्टरमध्ये आहे. आणि त्यानंतर खाली ऑप्शन आहे, इथं बरोबरची खूण आहे निळ्या रंगामध्ये, त्याच्यावर क्लिक करा. त्यानंतर कन्वर्ट टू पी डी F हा ऑप्शन आहे. कन्वर्ट टू पी डी एफवरती क्लिक केल्यानंतर इथं वरती तुम्हाला फाईलला जे नाव द्यायचं असेल ते तुम्ही नाव देऊ शकता. आता इथं मी ए बी सी डॉक्युमेंट अशा प्रकारचा ऑप्शन देतोय. आणि त्यानंतर खाली तुम्हाला पासवर्ड टाकायचा असेल तर तुम्ही मॅन्युअली टाकू शकता. पासवर्डचा ऑप्शन आहे, त्याच्यावर क्लिक केलं की तुम्ही इथं हवा तो पासवर्ड टाकू शकता. मला पासवर्डची आवश्यकता नाही त्यामुळे मी ते सोडून देतोय. त्यानंतर व्हाईट व्हाईट मार्जिन म्हणजे जो काही इमेज असेल प्रत्येक पेजचं तर त्याला साईडने जी बॉर्डर असेल ती व्हाईटमध्ये पाहिजे असेल तर तिथं त्या बॉक्सवरती क्लिक करा. त्यानंतर कॉम्प्रेशन सेटिंग याच्यावर जर गेलो तर इथं तुम्हाला अनेक ऑप्शन आहेत. तुम्हाला जी पी डी एफ कन्वर्ट करायची आहे ती हाय क्वालिटीमध्ये करायची की लो क्वालिटीमध्ये करायची, इथं तुम्हाला ऑप्शन देण्यात आलेले आहेत. आता इथं मी स्मॉल साईज लो क्वालिटीमध्ये करून दाखवतोय, तरी देखील अतिशय चांगल्या प्रकारे म्हणजे लो क्वालिटीमध्ये देखील या ठिकाणी तुम्हाला टेक्स्टची क्वालिटी आणि पी डी एफची क्वालिटी चांगली दिसून येते. आता मी ओके करतोय. त्यानंतर तुम्हाला खाली ऑप्शन आहे पी डी एफ साईज, तर इथं पी डी एफ साईज तुम्हाला म्हणजे जी काही प्रत्येक इमेजची साईज आहे ज्यावेळेला आपण प्रिंटआउट घेणार आहे त्याची प्रत्येक पेजची साईज काय ठेवायची किंवा काय असली पाहिजे हे आपण मॅन्युअली इथं सिलेक्ट करू शकतो. मला ए फोरमध्ये पाहिजे म्हणून मी ए फोरची निवड केलेली आहे आणि ओके करतो आहे. त्यानंतर खाली ओरिएंटेशन आहे. ओरिएंटेशनमध्ये तुम्हाला जे काही पेज किंवा जी पी डी एफ तुम्ही केलेली आहे प्रत्येक पेजचं जे काही ओरिएंटेशन म्हणजे ते उभं किंवा आडवं पेज हवं आहे, इथं मी ॲटो ठेवतो आहे जेणेकरून जसं पेज असेल त्याची प्रिंटआउट येताना त्या पद्धतीने ती ॲटोमॅटिक ॲडजस्टमेंट होऊन येईल. आणि त्यानंतर कन्वर्टचा ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर काही सेकंदामध्येच त्यानंतर ही जी पी डी एफ आहे ती तयार होऊन आपल्या पुढे येते. त्यानंतर व्ह्यूचा ऑप्शन येतो. व्ह्यूच्या ऑप्शनवरती गेल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे या ठिकाणी ही पी डी एफ पाहता येते. अशा पद्धतीने तुम्ही ही पी डी एफ कन्वर्ट करू शकता आणि त्यानंतर तुम्हाला हव्या त्या पद्धतीने तिची साईज देखील आपल्याला रिसाईज करता येते. आणि अशा प्रकारची पी डी एफ करण्यासाठी अनेक ॲप्लिकेशन शोधायची अजिबातही गरज नाही. तिथे तुम्हाला पेजेस जर ॲड करायचं असेल तर पेजेसचे ॲड करण्याचे ऑप्शन आहेत. डूडलच्या माध्यमातून तुम्ही एखाद्या शब्दाला हायलाईट करू शकता किंवा एखाद्या भागात जर एखादा रंग असेल तो काढायचा असेल तर तिथे तुम्ही ते मॅन्युअली काढू शकता. टेक्स्ट ॲड करू शकता, सिग्नेचर करू शकता. त्यानंतर शेअरचा ऑप्शन आहे इथे. त्यानंतर इथून तुम्हाला तुमची जी पी डी एफ आहे तुम्हाला शेअर करण्यासाठी देखील या ठिकाणी ऑप्शन देण्यात आलेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी ही जी पी डी एफ आहे ती पी डी एफ आपण करून दाखवली आहे. तुम्हाला जर अशा प्रकारची किंवा ही व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर आपण चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.